हाती येते. मंत्री संजय राठोड यांच्या गाडीला भीषण अपघात झाल्याचं कळतंय. एअरबॅग्स उघडल्या गेल्या, त्याच्यामुळे राठोड आणि त्यांचा चालक सुखरूप असल्याची देखील माहिती समजते. सध्या चालकावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. संजय राठोड यांची गाडी एका मालगाडीला धडकली अशी माहिती समजते. प्रतिनिधी देवानंद इंगोले आपल्याशी जोडले गेलेत. देवानंद, सध्या नेमकी काय परिस्थिती आहे, प्रकृतीविषयीच्या दोघांचे काय अपडेट्स आहेत आणि नेमका कसा अपघात झाला कळू शकलं का?
तरी पालकमंत्री संजय राठोड हे उद्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वाशिमच्या पोहरादेवी या ठिकाणी दौऱ्यावरती येत आहेत आणि त्याच्या दौऱ्याची सगळी पाहणी करून रात्री उशिरा हे दिग्रसला परत जात होते. परत जात असताना यवतमाळ आर्णी हा जो मार्ग आहे या आर्णीजवळ कोपरा गावाजवळ पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाहनाने एक पिकअप जी होती त्या पिकअपला जोरदार धडक दिली, मागून ही धडक दिलेली आहे आणि त्या धडकेमध्ये पिकअपने अगदी 2-3 पलट्या खाल्लेल्या आहेत आणि त्यात पिकअप मधला चालक गंभीर जखमी झालाय. तर दुसरीकडे संजय राठोड यांच्याही वाहनाचं मोठं नुकसान झालेलं आहे. समोरून संजय राठोड यांच्या वाहनाचा पूर्ण भाग चपला गेला होता आणि त्या संजय राठोड यांचे जे चालक आहेत ते सुद्धा गंभीर जखमी झाले. सुदैवानं वाहनामधले जे एअरबॅग आहेत त्या उघडल्या गेल्या आणि त्यामुळे इथे जीवितहानी टळलेली आहे. मात्र पालकमंत्री संजय राठोड यांच्यावरती उद्याच्या कार्यक्रमाची मोठी जबाबदारी आहे आणि ते सगळं असताना अचानक असा हा त्यांच्या गाडीचा अपघात झालेला आहे. त्यामुळे एकंदरीत सगळीकडे खळबळ उडालेली आहे आणि सुदैवाने यात पालकमंत्री संजय राठोड यांना कुठलाही इजा झाली नाही, गंभीर इजा झाली नाहीये. सध्या संजय राठोड यांचा चालक आणि पिकअप मधला जो चालक आहे या दोघांवरतीही तिथे उपचार सुरू असल्याची माहिती मिळत आहे.
जी.
रात 2:10 हा अपघात झालेला आहे.
अगदी देवानंद, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.